आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा विजेचा शॉक लागून ठेंगोडा येथील युवक शेतकरीचा दुर्दैवाने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज सकाळी घडली असून या मृत्यूने गावातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की बागलाण तालुक्यातील ठेंगोडा शिवारातील अहिल्यानगर येथील शेतकरी रामराव ओंकार मोगरे वय सदोतीस हा नेहमीप्रमाणे आपल्या शेतात गेला असता त्याच्या शेतातून दुसऱ्या शेतात विजेची वायर व तार गेली आहे. सध्या पेरणीचे दिवस असल्याने रामराव यांनी शेजारील शेतमालक यांना सदरची वायर काढण्यासाठी वारंवार तक्रार करूनही सदर शेतकऱ्याने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. अखेर तीच वायर रामराव मोगरे यांच्या जीवावर बेतली व त्याच वायर व तारेमुळे त्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा केला असून घटनास्थळी विद्युत महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी यांनीही घटनास्थळी भेट दिली आहे. सदर मयत रामराव यांच्यावर सटाणा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.
संदीप ओंकार मोगरे. आम्हाला इथं मका पेरणीसाठी इथं जे चालू करायची होती, पण हे आमच्या शेजारचे विठ्ठल पर्वत आयरे यांची वायर आमच्या स खांबावरून अनलिगली गेलेली आहे. ही वरती जी वायर लटकली दिसते, तिकडे पण एक वायर तुटलेली आहे. त्यांनी अनलिगली वायर आमच्याकडे आम्हाला पंधरा वर्ष इथं झाले येऊन. आम्ही यांना सतत सतत वारंवार सांगतो की तुमच्या वायरचा आम्हाला त्रास होतोय. जे असे शा शॉर्ट सर्किट जवळपास चार ते पाच वेळेस याच्या पहिले असे दुर्घटना झाले आहे, तरी पण यांनी दुर्लक्ष केलं या वायरकडे. आणि आज सक काल पण त्यांना आम्हाला पेरणी करायची होती, त्यांना आम्ही समोर समक्ष सांगितलं की तुमचं हे जे वायर आहे ते काढून घ्या. त्यांनी आमच्या जीवन बात केली, स- म्हणजे सांगितलं की आम्ही नाही. तर आज सकाळी पण जे आपले जे शेजारचे जे विठ्ठल परत आहे रे, आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला मका पेरणी करायची, तर तुम्ही तुमचं काढून घ्या म्हणून. पण ते काढायलाच तयार नाही. आमची दादागिरीच्या भाषेत केले, शेवटी वायर केली. आमचा मोठा भाऊ सकाळी ते वायर तुटल्यामुळे आज शॉक लागून तो आज मरण पावला आहे. तर याला सगळे आमचे सर्वस्वी हे आमचे शेजारी विठ्ठल परत आहे आणि त्यांचं पूर्ण कुटुंब हे जबाबदार आहे. कारणीभूत हे पूर्ण कुटुंब आहे विठ्ठल परत आरे आणि त्यांचं पूर्ण कुटुंब हे जबाबदार आहे. कारण आम्ही आज पंधरा वर्षांनी त्यांना सांगत आलो की वारंवार तुम्ही तुमची वायर करा, लिगल तुमची प्रोटेक्शन घ्या, काहीतरी करा, पण त्यांनी कधीच ऐकलं, उलट आमच्याशी दादागिरीची भाषा केली आणि आम्हाला सतत त्रास दिला. आज त्यांच्यामुळे आमच्या घरात खूप मोठं असे आघात झालाय आणि आमच्या सकाळी कमीत कमी चार माणसं या विजेला लटकले, त्याच्यातले तीन वाचले आणि एक आमचा मोठा भाऊ एक्सपायर मरण पावलाय.
वडील पण दवा दवाखान्यात आयुष्य.
वडील पण लटकले होते, त्याच्यामध्ये आमचे चार माणसं ते आज दवाखान्यामध्ये ॲडमिट केले I C यूमध्ये. तर याला स- पूर्ण कुटुंब जबाबदार आहे. त्यांना जास्तीत जास्त का कठोर शिक्षा व्हावी, कारण कारवाई व्हावी, आमची सर्वांची मागणी बस. जेव्हा यांचा आम्हाला त्रास व्हायचा की लोक खाली वायर तुटलेली होती तेव्हा आम्ही हे यांना हे आमची दादागिरीची भाषा करायचं. शेवटी आम्ही सबस्टेशनला गेलो, तिथं त्या पूर्वीच्या काळात बा एक वर्षापूर्वी पगारे वायर म्हणून होते. आम्ही त्यांना पण सांगितलं, त्यांच्यावरचे अधिकारी त्यांचं नाव माहीत नाही आहे, पण पगारे मामाला आम्ही कंटिन्यू सांगायचो की मामा यांचा आम्हाला खूप त्रास होतो, तुम्ही यांना येऊन सांगा, तुम्ही येऊन सांगा. ते पगारे मामा सांगायचे की तुमचं यांचं कोटेशन आम्ही काय करणार आहे, त्यांना वापरू देतात, तुम्हाला काय अडचण होते त्याची, ते असे आम्हाला उलट उत्तर करायचे. पण त्यांनी त्यांनी यांनी कधीच येऊन सांगितलं नाही की ही वायर त्यांना त्रास होतो, तुम्ही याची वायर करा, एखादा खांब टाका, लिगली करून घ्या. त्यांनी यांना कधीच सांगितलं नाही. असं येऊन आम्हाला सांगून जायचे आणि काहीच पण त्याच्यावर काहीच ॲक्शन घेत नव्हते ते. या एम एस सी बीच्या नाकर्तेपणामुळे आज ही ज्यांनी जी वायर घातलेली घातलेली आहे त्यांच्यामुळे आमचा मोठा भाव गेला. त्या दोन एम एस सीवाल्यांनी कधी पण येऊन बघ, त्यांनी पण कारवाई कधी केली केली नाही, बघितलं नाही, काय नाही, काहीच करायचं नाही, काय करायला पाहिजे असं काय.